नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण न्यू इयर स्पेशल डिश बनवणार आहोत. त्यासाठी बटाटे घेतलेले आहे 3 ते 4 आपण येथे. फ्लावर एक वाटी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेला आहे. एक वाटी मटार आहे हा. हे थोडंसं पाणी, हळद आणि मीठ टाकून आपल्याला छान असा 3 ते 4 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकलेले आहे आपण. हे थोडेसे गरम मसाले आपल्याला ड्राय भाजून घ्यायचे आहेत. 2 चमचे धने भाजून घेऊया आपण. मंद आचेवर भाजायचे आहे हे. 2 चमचे खोबरे आहे बारीक काप केलेले. 1 स्टार फूल घेतलंय. 1 काळी इलायची, अर्धा चमचा दालचिनी घेतलेली आहे. 2 ते 3 तमालपत्र आहे येथे. 3-4 काळी मिरी आणि 1 मोठा चमचा सोप घेतलेली आहे बडीशेप ही. छान अशी मंद आचेवर सुगंध सुटेपर्यंत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता हे पाव वाटी खोबऱ्याची वाटी आहे, म्हणजेच एका वाटीचे 4 भाग केल्यानंतर एक भाग जेवढा राहतो तेवढा हा छान आपल्याला जाळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम काळा होईपर्यंत गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. यापासून आपल्याला मसाला तयार करायचा आहे या डिशसाठीचा स्पेशल मसाला. आता ह्याला 2 ते 3 मिनिटं लागतील. recipe मध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता हे थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि थंड झाल्यानंतर ही खोबऱ्याच्या पाठीमागची जी साईड आहे जी जळालेली आहे ती आपण अशी चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया आणि खोबरं कापून याचे छोटे तुकडे करून घेऊया. आता हा मसाला आपला थंड झाला आहे. मिक्सर मधून याची बारीक पूड करून घेऊया आपण. पावडर करून घ्यायची एकदम फाईन. सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला जर अशाच छान छान डिश बघायला आवडत असतील किंवा करायला आवडत असतील तर चॅनलला नक्की एकदा भेट द्या. आपली मसाल्याची पूड तयार झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. फार छान सुगंध सुटतो. आता येथे 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आपण. 1 चमचा जिरे आणि लाल तिखट घेतलेला आहे 2 चमचे. याची सुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची छान. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या भाजीला छान टेस्ट येते. आता इथे बटर घेतलेला आहे 50 ग्रॅम मी आणि 2 चमचे तेल घेतलेलं आहे रिफाइंड ऑइल. हे छान गरम करून घ्यायचंय आपल्याला. 2 बारीक कापून घेतलेले कांदे आपल्याला सोनेरी होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे आहेत.
सिमला मिरची आहे ही 2 ते 3 सिमला मिरची बारीक चॉप करायची आहे आपल्याला आणि ती सुद्धा यामध्ये छान आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. एक टोमॅटो आहे मोठा, तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून फ्राय करायचा आहे. 1 ते 2 मिनिटं आपण वाफ देऊन घेतली. आता मॅशरच्या साहाय्याने सर्व छान असं मॅश करायचं आहे, म्हणजे ढोबळी मिरचीचा जो सुगंध असतो तो आपल्या भाजीमध्ये छान उतरतो. आता जी पेस्ट करून घेतलेली आहे लसूण आणि मिरचीची आपण ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊ आणि सुगंध सुटेपर्यंत आपल्याला ती फ्राय करून घ्यायची आहे. आता थोडीशी हळद टाकली आहे आपण आणि जो काळा मसाला आपण तयार केलेला आहे तो मोठे 2 चमचे यामध्ये आपण टाकून घेऊ. छान असा सुगंध सुटलेला आहे. आता या भाज्या ज्या आपण वाफवलेल्या आहे 2 शिट्ट्या घेऊन या छान मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायच्या आहे आपल्याला एकदम फाईन. येथे 2 चमचे पावभाजी मसाला घालून घेऊया आपण. आपल्याला कळालंच असेल आपण काय बनवणार आहोत, पावभाजीच बनवणार आहोत, पण अत्यंत वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आता हे सर्व भाज्या यामध्ये टाकून घेतल्या आहे. हे वाफवलेले मटार आहे थोडेसे 1 चमचाभर ते टाकून घेतलेले आहे आपण. आपल्या भाजीला छान अशी तर्री आलेली आहे आणि बारीक चॉप केलेली कोथिंबीर आपण वरून घालून घेऊया. ह्याच्याने फार आपल्या भाजीचा सुगंध वाढतो आणि टेस्टही फार वाढते. आता आपली भाजी जवळजवळ तयार होत आलेली आहे. 1 चमचा बटर आपण टाकून घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे यामध्ये. ही मुंबईची फेमस ब्लॅक पावभाजी म्हणतात हिला. फार tasty असते आणि नेहमी नेहमी त्याच त्याच प्रकारची भाजी तयार करूस तर ही भाजी नक्की एकदा ट्राय करा, फार tasty आहे. तुम्ही जर एकदा बनवली तर नेहमी नेहमी याच पद्धतीने तुम्ही बनवाल. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.